नमस्कार मंडळी, आज आपण दह्यापासून पियुष कसे करायचे ते अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. घरीच सर्व साहित्य मिळते आणि सोप्या पद्धतीने हे पियुष तयार केल्या जाते. नैसर्गिक चवीचे असे पियुष तयार होते, पोटाला थंडावा देणारे आणि ज्यांना उन्हाळ्यात झोपेचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे पियुष एक वरदान आहे. चला तर साहित्य पाहूया. साखर 12 चमचे या चमच्याने मोजून घेतली. 2 चमचे घरीच बनवलेला दह्याचा ताजा चक्का मी इथे पियुषमध्ये टाकण्यासाठी घेतला आहे. अर्धा चमचा विलायची, अर्धा चमचा जायफळ पावडर. तर आपल्या या पियुषचा मेन हिरो जायफळ आहे. आता सजवण्यासाठी इथे काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. इथे आपण अर्धा लिटर घट्ट दही घेतलेलं आहे, म्हणजे क्रीमसहित आपण हे दही लावलेलं आहे. घरचेच बनवलेले ताजे दही आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 12 चमचे साखर टाकून घ्यायची आणि याची छान पिट्टी करून घ्यायची. तर साखरेची ते पिट्टी तयार आहे. आपण घरी तयार केलेले चक्का आता इथे 2 चमचे टाकून घेऊ किंवा तुम्ही याऐवजी श्रीखंडही 2 चमचे वापरू शकता. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता अर्धा लिटर घरचे बनवलेले हे ताजे दही आहे, हे जास्त आंबट नाही आहे. तर दह्याच्या आंबटानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे अर्धा लिटर दही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. आता इथे बारीक केलेली अर्धा चमचा जायफळ पूड, अर्धा चमच्यापेक्षा कमी विलायचीची पूड टाकून घ्यायची. चला तर पटकन मिक्सरमध्ये फिरवून छान हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. तर इथे आपले सर्व साहित्य छान एकजीव झालेले आहे. तर आपल्या पियुषची कन्सिस्टन्सी पहा, खूप छान आलेली आहे. घट्ट असे पियुष इथे तयार झालेले आहे. आता काचाच्या ग्लासमध्ये 3-3 बर्फाचे तुकडे टाकून घेऊया आणि आता हे केलेले पियुष या ग्लासमध्ये टाकून घ्यायचे आहे. तर पियुष असे छान घट्टसर आपले तयार झालेले आहे. लस्सीप्रमाणेच हे बनते, फक्त यातले साहित्य थोडे वेगळे आहे. नैसर्गिक चवीचे आहे, पोटाला शांतता देणारे, कॅल्शियमने युक्त असे हे थंडगार पियुष तुम्ही नक्की करून पहा. सर्व मंडळींना गुढीपाडवाच्या आम्हा दोघांकडूनही गोड गोड शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.